काल मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर माझी जानेवारी 2024मधली जी कुणबी दाखले शिंदे समिती आणि त्या शिंदे समितीनंतर ह्या सगळे दाखले देण्याच्या प्रक्रियेमध्ये शिथिलता आणणारे जे काही सगळे अध्यादेश आले, या संदर्भातील याचिका रेग्युलर सुनावणीसाठी होती. याच्यामध्ये आम्ही मुख्य न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर जो 2 सप्टेंबरचा जो GR आलेला आहे, SC ST OBC VJNTचे दाखले देण्याचा अधिनियम 2000 आहे, याच्यामध्ये नातेसंबंधातील कुळातील व्यक्तींनी प्रतिज्ञापत्र देऊन दाखले वाटप करण्यासाठी ज्या सुधारणा सुचवल्यात, तर हे सगळं आम्ही कोर्टासमोर आमची भूमिका मांडली आणि आमची जी याचिका आहे त्या याचिकेमध्ये अमेंडमेंट करण्याची आम्ही परवानगी मागितली, सुधारणा करण्याची परवानगी मागितली. आमचं म्हणणं मुख्य न्यायमूर्तींनी ऐकून घेतलं आणि या संदर्भामध्ये एक इंटरिम ॲप्लिकेशन तुम्ही दाखल करा शुक्रवारपर्यंत आणि या संदर्भातली सुनावणी सोमवारी म्हणजेच 15 तारखेला मुख्य न्यायमूर्तींनी ठेवलेली आहे. 15 तारखेला या संदर्भामध्ये सुनावणी होईल आणि आम्ही आशा करतो की हा जो GR आहे, जो OBCंचा घात करणार आहे, कुणालाही कसल्या प्रकारचे सर्टिफिकेट तिराईत व्यक्तीच्या ॲफिडेविटवर देण्याचा जो यांनी हे जे GRच्या माध्यमातून ही सुधारणा आणलेली आहे, तर हा GR आम्ही नक्कीच त्याचं ऑपरेशन थांबवू, हा GR quash करून घेऊ अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.